प्रबुद्ध महिला सामाजिक संघाच्या वतीने भारतीय संविधान दिनानिमित्त संविधान रॅलीचे आयोजन. नवी मुंबई, खारघर येथील प्रबुद्ध महिला सामाजिक संघाच्या वतीने मंगळवार, दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता भारतीय संविधान दिनानिमित्त शिल्प चौक ते तक्षशिला बौद्ध विहार, सेक्टर 15, खारघरपर्यंत संविधान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी भारताची राज्यघटना स्वीकारण्यात आली. स्वातंत्र्य, समता, बंधुता यावर आधारित असलेल्या भारतीय राज्यघटनेमुळे समस्त भारतीयांना एकतेचा अधिकार मिळाला. तक्षशिला बौद्ध विहार येथे मान्यवरांच्या हस्ते भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रमाई, सम्राट अशोक, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना पुष्प अर्पण करण्यात आली. तसेच दीप प्रज्वलन करण्यात आले. बौद्धाचार्य हिरामण थोरात यांनी पंचशील दिले. भारतीय संविधान या विषयावर व्याख्याते सिद्धार्थ मेश्राम यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. तसेच आशाताई पाटील यांनी गीत सादर केले. संविधान दिनानिमित्त प्रश्नावली स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना सन्मानित करण्यात आले. यावेळी तथागत महाविहार सामाजिक संस्था, भारतीय बौद्ध महासभा, पंचशील बुद्ध विहार, बहुजन विद्यार्थी परिषद, व्हॅलीशिल्प धम्मसंघ आणि खारघरमधील सर्व महिला संघ, बचत गट आणि संस्थांचे कार्यकर्ते, सभासद तसेच सुजाता मेश्राम, रीता माटे, अर्चना डेकाटे, सीमा जाधव, सीमा खडसे, जया सहारे, सुप्रिया कासारे, राधा जाधव मानवटकर, बौद्ध उपासक उपासिका, पुरुष महिला मंडळ, लहान मुले मुली मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निमित्ताने 26/11 मुंबईत दहशतवादी हल्ल्यातील शहीद झालेल्या शहीदांना आदरांजली वाहण्यात आली. राष्ट्रगीताने आणि उपासक उपासिका यांना अल्पोपहार देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन अनिता झोडापे, संविधान उद्देशिकेचे वाचन शिल्पा जाधव, आभार प्रदर्शन निलिमा गडपाल यांनी केले. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, नवी मुंबई.
बुद्धाय. सर्वांना सविनय जय भीम. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी वंदन. 26 नोव्हेंबर आज संविधान दिन. त्यानिमित्ताने मी एक भीमगीत सादर करीत आहे. संविधान लिखने वाले कितना महान है तू, कितनी करे बढ़ाई, दलितों की जान है तू. संविधान लिखने वाले, कितना महान है तू. कितनी करे बढ़ाई, दलितों की जान है तू. संविधान लिखने वाले. अंधकार में था जीवन, तुमने दिया उजाला. मनुवाद के भंवर से तुमने हमें निकाला. अंधकार में था जीवन, तुमने दिया उजाला. मनुवाद के भंवर से तुमने हमें निकाला. गिरितों को है संभाला, ऊंची उड़ान है तू. कितनी करे बढ़ाई, दलितों की जान है तू. संविधान लिखने वाले. शिक्षा की ज्योति बाबा तुमने ही थी जलाई. दुख में बिताया जीवन तुमने भरी जवानी. शिक्षा की ज्योति बाबा तुमने ही थी जलाई. दुख में बिताया जीवन तुमने भरी जवानी. इतनी उपाधि पाई, किसी ने नहीं है पाई. दुनिया करे सलामी, भारत की शान है तू. संविधान लिखने वाले, कितना महान है तू. कितनी करे बढ़ाई, दलितों की जान है तू. संविधान लिखने वाले, संविधान लिखने वाले. Thank you.
प्रस्ताविका. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौमी, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक, व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, सार्वजनिक व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता व एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करू. आमच्या संविधानासमवेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 2024, 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः सर्व अर्पण करत आहोत. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
मी अनिता सोडापे, प्रबुद्ध महिला सामाजिक संघाचे सदस्य आहे आणि आपण प्रबुद्ध महिला संघातर्फे दरवर्षी संविधान रॅली निघते आणि यावर्षी आपण घरकुलमधून ही रॅली काढलेली आहे. त्यामुळे सगळ्यांना 75व्या संविधान दिनाच्या शुभेच्छा. आपले संविधान हे खूप चांगलं संविधान आहे. त्या संविधानामुळे आपल्याला आपल्या देशामध्ये शांतता, एकता आणि समानता ह्याची म्हणजे नांदत आहे आणि आपण एकत्र आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत की ज्या देशाची प्रगती करायची असेल तर त्या देशामध्ये एकता असणं गरजेचं आहे.
मी सिद्धार्थ मेश्राम, भारताच्या संविधान दिनानिमित्त, भारताच्या संविधानाच्या वर्धापन दिनानिमित्त मी भारतातील सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. भारताच्या संविधानाने आम्हाला एकसंघ राहण्याची, भारत एकसंघ करण्याची, एकात्म करण्याची आमच्यामध्ये ती प्रवृत्ती निर्माण केलेली आहे आणि त्यामुळे हे समता, स्वातंत्र्य, बंधुत्वावर आधारित असलेलं संविधान संपूर्ण जगामध्ये एक आदर्श, आपले संविधान हे संपूर्ण जगामध्ये एक आदर्श संविधान म्हणून मानलं जातं आहे. जगामध्ये जिथे कुठे काही प्रॉब्लेम, संविधानिक प्रॉब्लेम असतील, त्यावेळी आपल्या संविधानाचा उपयोग केला. इतकं महान ते संविधान आहे.